चोपडा तालुक्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळणार. दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या लेखी मागणीनुसार मुंबई येथे मंत्रालयात उद्योगमंत्री माननीय उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली चहाडी, तालुका चोपडा येथे औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यासाठी येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. यात प्रामुख्याने चोपडा औद्योगिक क्षेत्रासाठी ताबा प्राप्त वीस पॉईंट पंच्याहत्तर हेक्टर आर सरकारी जमिनीपैकी अतिक्रमण दोन हेक्टर जमीन वगळून उर्वरित अठरा पॉईंट पंच्याहत्तर हेक्टर आर जमिनीवरील आराखड्यास मंजुरी मिळाली. त्यानुसार सदर क्षेत्रावर औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यासाठी सादर केलेल्या आराखड्यानुसार सीमांकन करण्यात आलेले असून सदर औद्योगिक क्षेत्राचा दर निश्चिताचा प्रस्ताव दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यालयात सादर केला आहे. सदर प्रस्तावास माननीय मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत चर्चेनुसार सदर ठिकाणी मौजे जामबुटके, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या धर्तीप्रमाणे आदिवासी क्लस्टरचे नियोजन करून नव्वद दिवसात दर निश्चिती करावी असे निर्देश मंत्री उदय सामंत साहेबांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. या ताबाप्राप्त क्षेत्रावर औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यासाठी पायाभूत सुविधा पुरवण्यासाठीचा रुपये चौदा कोटी रुपयांचा प्रस्ताव दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस पासून मुख्यालयात सादर करण्यात आला होता. त्याबाबतही या पायाभूत सुविधांच्या प्रस्तावास तात्काळ मंजुरी देऊन चहाडी, तालुका चोपडा येथे जलद गतीने औद्योगिक क्षेत्र विकसित करावे असे आदेश उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांनी दिले. या बैठकीला बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, माजी आमदार राजन साळवी व उद्योग विभागाचे कुणाल खेमनार सह मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर श्रीकांत पुलकुंटवार, सहसचिव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी प्रकाश चव्हाण, मुख्य अभियंता मुंबई राजेंद्र गावडे, मुख्य अभियंता संभाजीनगर राजेंद्र गांधीले, रागिणी ढसाळ, व्यवस्थापक भूसंपादन व जळगाव प्रादेशिक अधिकारी एस एस घाटे यांच्यासह उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे हे उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश वाणी, चोपडा ग्रामीण.